उन्हाळ्यात साठवणीचा पदार्थ जे आवर्जून बनवलं जातं ते आहे पापड. तर मंडळी, आज आपण नॉन ऑइली म्हणजे बिलकुलही तेलकट नसलेलं मिनी पापड बनवणार आहोत, ते सुद्धा पापड खार न घालता. आणि हे पापड किती कुरकुरीत झालेत ते बघाच तुम्ही. डाळ भात सोबत पापड तर आपण नेहमीच खातो, पण लहान मुलांमध्ये मिनी पापड फ्रॅम्स म्हणून खूप पॉप्युलर आहे. तर आज मी तुम्हाला तीच रेसिपी दाखवणार आहे आणि खूप सारे टिप्स सगळं,
म्हणून जास्ती वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी भारती म्हात्रे सिम्पली स्वादिष्टमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा, त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील.
तर आजचे आपले पापड बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 2.5 वाटी म्हणजे 250 ग्राम तांदळाची पिठी. घरी असलेलं तांदळाचं पीठच आपल्याला घ्यायचं आहे. तर वाटीचं प्रमाण बघा, या वाटीच्या मापाने मी 2.5 वाटी घेतलेले आहेत. एक वाटी म्हणजे 100 ग्राम. तांदूळ तुम्ही धुवून वाळवून दळून घेऊ शकता किंवा मार्केटमध्ये अवेलेबल असलेले तांदळाची पिठी सुद्धा घेऊ शकता. आता याच्यामध्ये तेल आणि जिरं घेतलेलं आहे, बाकीचे साहित्य मी तुम्हाला पुढे दाखवेन. तर सर्वात आधी उकळवणी घ्यायची आहे. तर 2.5 वाटी आपण तांदळाची पिठी घेतलेली आहे, तर बरोबर डबल the quantity म्हणजे दुप्पट प्रमाणामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर इथे मी 5 वाटी पाणी घेतेय. भाकरी करताना सहप्रमाणात आपल्याला पाणी घ्यावं लागतं, पण इथे पापड बनवण्यासाठी मी डबल पाणी घेतलेलं आहे. पाण्याला चांगलीच उकळी आली पाहिजे तेव्हाच पापड छान कुरकुरीत होतात. ही गोष्ट लक्षात ठेवावी, ही खूप मोठी टिप आहे. उकळवणीसाठी आधी पाणी असं उकळलं पाहिजे. तर त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं, चवीपुरतं मीठ आणि त्याचसोबत याच्यामध्ये आपण घालणार आहोत खायचा सोडा. तर 1 वाटीसाठी 2 चिमूट, तर तसं मी 5 चिमूट म्हणजे पाव चमचा सोडा घेतलेला आहे खायचा आणि त्याचसोबत 2.5 चमचा तेल, छोटा चमचा घेतलेला आहे. याच्यामध्ये आता तांदळाचं पीठ आपल्याला घालायचं आहे आणि छानपैकी मिक्स करायचं आहे. गुठल्या वगैरे राहता कामा नाही, तसं राहणार नाही, उकळतं पाणी आहे आणि कंटिन्युअसली या प्रकारे आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि ही उकड चांगली शिजवायची आहे 5 ते 7 मिनिटं, म्हणजे कुठेही असं सुकं कोरडं पीठ राहता कामा नाहीये, असं इतपत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर 10 ते 15 मिनिटं झाकण देऊन ठेवायचं आहे, म्हणजे कुठे कच्चं वगैरे राहिलं असेल ते वाफेने शिजून जाईल. 10 ते 15 मिनिटं पण गॅस बंद करायचा आहे. आता इथे गॅस आपल्याला चालू ठेवायचं नाहीये. 15 मिनिटं झाल्यानंतर परातीत काढून चांगलंच मळून घ्यायचंय. आता सुरुवातीलाच आपण उकड बनवताना डबल पाणी घेतलं होतं, डबल the quantity, म्हणून आत्ता मळण्यासाठी बिलकुलही पाणी आपल्याला घ्यायचं नाहीये. गरम असतानाच उकड मळून घ्यायचे, म्हणून वाटीच्या मदतीने हलकसं आधी मिक्स करून घ्या, हलकसं थंड होईपर्यंत, म्हणजे हाताला चटके लागू नये इतपत. आणि त्यानंतर हाताने मळून घ्या. मळताना बिलकुल पाणी घ्यायचं नाही, पण नंतर जेव्हा हाताला असं पीठ कोरडं लागतं तर फक्त हाताला तुम्ही पाणी चोळू शकता, पण मळण्यासाठी एक्स्ट्राचं पाणी घ्यायचं नाहीये. साधारण बघा इतपत आल्यानंतर हात एकदम कोरडे पडलेत, म्हणून मी थोडं थोडं करून पाणी लावून मळून घेतेय.
आणि छान जसं भाकरीसाठी आपण मऊसूत पीठ बनवतो म्हणजे मळून घेतो तसंच पीठ म्हणजे ही उकड मळून घ्यायची आहे. उन्हाळ्याचे साठवणीचे पदार्थामध्ये पापड रेसिपी, कुरडई रेसिपी, साबुदाण्याचे पापड अशा भरपूर सारे रेसिपीज दाखवलेले आहेत मंडळी आणि त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. आता इथे मऊसूत पीठ मळून घेतलेलं आहे सेम भाकरीसारखं. आता सहप्रमाणात असे उंडे करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि लाटून घ्यायचे आहेत. तर एक जर उंडा घेतला तर बाकीचे झाकून ठेवायचे आहेत, वारा लागू नये म्हणून, कोरडं होऊ नये म्हणून. आणि आता सुक्या पिठावर लाटून घ्या. लाटताना खूप जास्त पीठ घ्यायचं नाही आहे, सुरुवातीलाच पीठ घेतलं तर इनफ आहे आणि एकदम पातळ लाटायची आहे. पातळ कारण पापड आहेत आणि पापड जाड बिलकुलही चांगले वाटत नाही. पातळ असल्यामुळे लवकर आपण वाळून होतात आणि तळायला सुद्धा सोपं आहे. तर मंडळी जेवढं होईल तेवढं पातळ लाटून घ्या. आता इथे मी फक्त पापडामध्ये जिरं घातलंय, तुम्हाला हवं असेल तर रेड चिली फ्लेक्स तुम्ही घालू शकता, ओवा घालू शकता, काळी मिरी घालू शकता, जसं हवंय म्हणजे जे पदार्थ तुम्हाला याच्यामध्ये जिन्नस घालायचे असतील ते तुम्ही घालू शकता. आणि बघा लाटून झालेली आहे आणि किती पातळ आहे बघा, इतपत पातळ लाटून घ्यायची आहे, बिलकुलही जाड राहता कामा नये. आता इथे डब्याचं झाकण आहे माझ्याकडे छोटंसं, तर या प्रकारे मी कापून घेतेय म्हणजे काम सोपं होतंय. एका चपातीमध्ये साधारण 10 ते 12 आपण मिनी पापड कापून घेऊ शकतो, म्हणजे याच्याने पटकन कामं होतात बघा. आणि किती पातळ झालंय बघा, कुठेही तडा पडलेले नाहीयेत, एवढं मऊसूत पीठ झालेलं आहे आणि किती पातळ. तर मंडळी याच प्रकारे तुम्ही कापून घ्या आणि डोंट वरी, बिलकुलही चिटकणार वगैरे नाहीये, ओलसरपणा याच्यामध्ये बिलकुल नाहीये, कारण वाळवणीचे पदार्थ आहे त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जेवढं कमी असेल तेवढंच लवकर वाळून होतात आणि छान कुरकुरीत होतात. आता बरेच ठिकाणी गच्ची वगैरे नाहीये आणि पत्रा लागलेले असतात, तर तुम्ही डायरेक्ट फॅन खाली वाळवू शकता. इथे मी एकोबेकचा पार्चमेंट पेपर खाली अंथरलाय आणि त्याच्यावर हे पापड वाळवायला ठेवले आहेत फॅन खाली डायरेक्ट, म्हणजे काहीही करायला नको, फक्त आपल्याला रात्री ठेवायचं आहे आणि सकाळपर्यंत तुमचे पापड छान असे कुरकुरीत वाळून होतील. तर इथे बघा ताट भरून पापड आपले तयार झालेले आहेत. मिनी पापड लहान मुलांना तुम्ही जेव्हा लागेल तेव्हा तळून देऊ शकता टाइमपाससाठी. आणि जेवताना असा पापड वगैरे अर्धा वगैरे वाढायला नको, डायरेक्ट असेच 4-5 तुम्ही मिनी पापड देऊ शकता. किती कुरकुरीत झालेले आहेत बघा, म्हणजे छान वाळलेले आहेत. एका एअरटाईट डब्यामध्ये म्हणजे कोरड्या डब्यामध्ये पॅक करून ठेवा, वर्ष दीड वर्ष खराब होत नाही.
आता हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत मंडळी, तर त्यासाठी ते तेल कडकडीत आपल्याला गरम करायचं आहे. जर तुम्हाला पापड तेलकट नको हवे असतील तर छान कडकडीत गरम असायला पाहिजे. याच प्रकारे एकदा काही गरम झालं की याच्यामध्ये तुम्ही पापड सोडू शकता. लक्षात ठेवा, जर ऑइल फ्री पापड हवे असतील तर कडकडीत तेल गरम करा आणि त्याच्यामध्ये आता पापड सोडल्यानंतर असे वर आले पाहिजे पटकन, बिलकुलही जास्त वेळ ठेवायचे नाहीयेत. पटकन वर आल्यानंतर म्हणजे 5 सेकंडच्या आत आपले हे पापड तयार होतात आणि असेच पापड तयार झालेले आहेत मंडळी. 2.5 वाटी तांदळाच्या पिठामध्ये छान असे परात भरून पापड तयार होतात. तर तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा या उन्हाळ्यामध्ये रोज डाळ भात किंवा असंच टाइमपास म्हणून शेजवान चटणीसोबत बोला किंवा संध्याकाळच्या छोट्या भूकसाठी कांदा, टोमॅटो, बारीक शेव आणि त्यासोबत हिरवी लाल चटणीमध्ये हे पापड घालून तुम्ही देऊ शकता. अतिशय अप्रतिम लागतात, कारण हे मी करून खाल्लेले आहेत म्हणून तुम्हाला सांगतेय. तर मंडळी, I hope तुम्हाला आजची ही मिनी पापडाची रेसिपी आवडली असेल. पापड खार घरात नसलं तरी चालेल, तुम्ही खायचा सोडा वापरून सुद्धा असे पापड बनवू शकता. आता किती कुरकुरीत झालेले आहेत आणि किती ऑइल फ्री झालेले आहेत ते आपण पाहूया. तर मंडळी, I hope तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल. तुम्ही सुद्धा बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका आणि पाहत राहा सिम्पली स्वादिष्ट. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.